नमस्कार, मी शर्मिली. तुम्ही उपवासाला जे पदार्थ नेहमी बनवता, कंटाळा आला असेल ना तेच तेच पदार्थ खाऊन, आम्ही तुम्हाला त्यातच आणखीन एक वेगळा पदार्थ दाखवला तर तो देखील अगदी मस्त कुठचा असेल तो जाऊ दे, हे आपण अनुराधा ताईंकडूनच जाणून घेऊया. त्याआधी आपण त्या रेसिपीचं साहित्य जाणून घेऊया. अनुराधा ताई, आज तुम्ही आम्हाला अगदी उपवासाला वेगळाच पदार्थ दाखवणार आहात, हो की नाही?
बोला. हो हो
त्या वेगळ्या पदार्थाचं साहित्य आपण जाणून घेऊया का?
हो, जरूर. लाल भोपळा, विलायची, तूप, ड्रायफ्रूट्स, साखर आणि दूध.
मग असा हा आगळा वेगळा आणि छान सुंदरसा पदार्थ बनवायला सुरुवात करूया.
हो जरूर. गॅस चालू करते.
हो हो, फास्टच राहू दे ना.
हो, चमचा देते.
अच्छा, तुपापासून सुरुवात.
हो, प्रथम 1 टेबलस्पून तूप घ्यायचं.
छानसं गाईचं तूप घ्या.
त्याच्यामध्ये लाल भोपळ्याचा किस घालायचा.
आता किती ग्राम असेल भोपळा?
हा 250 ग्रॅम आहे.
अच्छा, तो छान बारीक किसून घ्यायचा.
बारीक किसून घ्यायचा आणि आता तुपामध्ये खमंग परतवून घ्यायचा.
अच्छा, भोपळ्याला पाणी सुटतं ना पण, मग ते तुपामध्ये.
हो ना, परतून घ्यायचा. आता तुपामध्ये हे परतून घ्यायचा. छान गुलाबी झालं की मग त्याच्यामध्ये 1 लिटर दूध आटवून त्याचं 0.75 लिटर करायचं.
हां, आणि त्याला साहित्य देखील जास्त लागत नाही नसल्यामुळे मला असं वाटतं हा पटकन होणारा.
नाही, हां, आणि पटकन होणाराही पदार्थ आहे.
अच्छा,
आता हे भाजून झालेलं आहे, याचं पाण्याचा अंश कमी झालेला आहे, तूप बाजूला यायला लागलं आहे, म्हणून याच्यामध्ये आता आपण आधी साखर घालायची.
हां हां, साखर.
हां, ही अर्धी वाटी साखर घालायची.
अच्छा, तुम्ही भोपळा टाकला तर आपण एखादा फ्रूट वगैरे टाकला तर, ऍड केला तर?
आत्ता गरम असताना ॲड करून उपयोग नाही, तर पूर्ण पदार्थ तयार झाल्यावर तुम्ही ॲड केला तर चालतो.
अच्छा, त्यात फ्रूट टाकला तरी चालेल.
हां, चालेल.
अच्छा,
आता मी हे दूध घालते त्याच्यामध्ये.
म्हणजे 1 लिटर दूध तापवून ते 0.75 लिटर केलंय. त्याला घट्टपणा आलाय दुधाला.
हो,
तो भोपळा आधीच त्याचा रंग छान होता, तर दूध आणि तूप टाकलं तरी तो छानच झालाय.
आता हे सतत थोडंसं ढवळायचं असं.
असं ते ढवळत राहायचं का सतत?
हां, आणि आटवायचं जरा. मग ते आटवल्यावर तो पदार्थ जास्त खमंग होतो आणि खायला आवडतो.
हां, आता या. हो. <laughs> खायला म्हटलं तर सगळं काही आवडतं, काहीही मला प्रॉब्लेम नसतो कुठचाही पदार्थ खायला, पण ते खाल्ल्यावर त्याची चव चांगली लागलीच पाहिजे. हो, बास.
लागलीच पाहिजे.
ते उपवासाला केसर टाकतात का?
हो, टाकतात.
खातात का? मग आपण केसर वगैरे टाकली तर
पण काय होतं की मी का नाही टाकत तर बऱ्याच जणांना खायचं असतं किंवा नसतं, पण वेलची आणि ड्रायफ्रूट तर खातात, म्हणून मी हे घेतलं.
हो.
खरं केशर हरकत काहीच नाही आहे, ते काय फुलाचं हेच आहे, पण तरी उपवास म्हटलं की प्रत्येकाचं हे, कोण मोहरी खात नाही, कोण काय खात नाही, मग आपण न घातलेलं बरं.
हां. हो.
हा पदार्थ झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि आपण हा
अच्छा, म्हणजे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घट्टपणा त्यात आणून द्या आणि मग तो कसा सर्व करा, काही करा, कधीही खा, फ्रीजमध्ये ठेवून खा तुम्ही.
हां हो, हे बघा, हो, गरम खा किंवा गार खा, हा पदार्थ सुंदरच लागतो.
आणि हा पदार्थ 2 दिवस तुम्ही वापरू शकता, हो की नाही? म्हणजे 2 दिवसात तुम्हाला किती खायचा तो खा, फ्रीजमध्ये ठेवा, मग फ्रीजमध्ये काढून खा, पण 2 दिवसाच्या आत खा,
असंही दुधाचे पदार्थ फार दिवस बाहेर ठेवलं काय किंवा आत ठेवलं काय.
नाही ठेवत. आणि ते हो, ते स्पेशली हे मिठाईच्या बॉक्सवरती देखील लिहिलेलं असतं की दुधाचे पदार्थ जास्तीत जास्त दिवस ठेवू नये असं.
आता हा मी गॅस बंद केलाय. आपण आता वेलची पूड टाकलेली आहे.
वेलची पूड, वेलची पूड तुम्ही गॅस बंद करून का टाकली? उकळी देताना देखील टाकू शकतो ना आपण?
टाकू शकतो, पण त्याच्यापेक्षा गॅस बंद केल्यानंतरचे रिझल्ट जास्ती चांगले आहेत.
अच्छा
रिझल्ट म्हणजे त्याचा सुवास जास्त टिकतो.
अच्छा, जास्त टिकतं म्हणजे त्यात फ्लेवर फक्त त्याचा सुगंध येण्यासाठी.
हां हां हां, फ्लेवर. हां,
हां
आणि हे आता आपण भांड्यात काढूया, बाऊलमध्ये.
हां. अच्छा, मग मी तुम्हाला एक बाउल आणून देऊ का?
हो, आण ना.
ठीक आहे. अच्छा, हे तुमच्यासाठी आणि हा माझ्यासाठी. हा
हो, एक चमचा घेतेस का? तुझ्यासाठी काढते.
नक्की नक्की, माझ्यासाठी मी जास्त काळजी घेते. चला, आगळा वेगळा भोपळ्याचा पदार्थ तुम्ही ट्राय करा सगळे.
बघ, छान घट्ट झालाय की नाही.
बास बास पुरे.
आता ह्याच्यामध्ये
हो, ते तर नक्की घालाच,
बदाम आणि पिस्ता घालायचा.
जास्त घातलं तरी काही प्रॉब्लेम नाही मला. ठीक आहे, एवढा तरी चालेल. गरम आहे, गरम गरम पदार्थ मी ट्राय करते. अनुराधाताई, ट्राय करू?
हो, कर.
भोपळ्याचा पदार्थ ट्राय करते. काय म्हणू मी ह्याला, तुफान झालेला पदार्थ आहे हा, अप्रतिम, मस्त आहे. हे चमच्याने खाण्यात मजा नाही हा. मस्त तो बाउल आहे ना, असा घ्या, चहा कसा पितो असा प्या, म्हणजे त्याला मन भरल्यासारखं आलंय मला, ते मस्त झालंय, जबरदस्त. हा.